तुला पाहिजे का पेंटर? <laughs> युट्यूबर आहे, युट्यूबर.
पेंटर थोड़ी, पेंट पेंट नहीं हम लोग.
आताच आलाय पंढरपुरात ना, डायरेक्ट तुलाच लाग रंगवाय. हट.
हम्म.
मी साऱ्या घरी होतो ना, रंगवून नको ठेवायला होती अगोदरच.
हा हो हो हो. ह्याला पण मारते खाली. व्हाईट आहे बघ सिमेंटला.
कितना ही बड़ा है ना
हम्म.
तुम्हारा?
मस्त है.
तुम्हारा कुछ नहीं बड़ा
देखा नहीं अभी तक.
देखा क्या पैकिंग में है ना.
पैकिंग है. हम्म.
ए भाई, हिंदी, हिंदी मत बोल. देखा नहीं देखा.
आर्टिस्ट.
अरे खतरनाक. इकडे बघा, काकी आमची रांगोळी काढते.
दोन दोन आर्टिस्ट.
तिकडे तो कलर मारतोय.
हा, तू जात होती ना, मग जातो मी.
असं बेडकं बिडकं साचलं वगैरे आमचंच असून तर ठेवायचं.
हा, काय म्हणतो,
आपले आणलेले आहेत.
उठी खाली उठी खाली घेऊन ये.
जातो आता.
सगळं कलर भरते का ये?
पाणी खाली गेलं असेल, बाहुलीचं पाणी खाली गेलं असेल आता.
काढला नाही.
भरपूर दिवसानंतर सुनील भेटला आहे. म्हणजे सुनील पण मुंबईला गेला होता आणि त्यानंतर आम्ही पण पंढरपूरला गेलो, तर आजच आलो आहे. मित्रो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना तुळशी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुळशीचं लग्न आहे, काल एकादशी होती आणि आम्ही परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही सगळेजण पंढरपूरला गेलो होतो वारीला. तर आता सकाळीच आलो आहे, नऊ वाजता आम्ही आलो, रात्री तिकडून निघालो होतो. आता तयारी चालू आहे तुळशीच्या लग्नाची, कारण आज तुळशीचं लग्न आहे. तुळशीच्या लग्नासाठी मिरके वगैरे लागतात ना, तर आज घाईघाईत होणार नाही म्हणूनसाठी पप्पांनी अगोदरच मिरके तोडून ठेवलेले होते, वाड्याजवळ ठेवलेले आहेत, ते आपल्याला घेऊन येऊन नंतर मगच असायचे आहेत. कुठे जातोय? चल चल. तर मेडके तिथे ठेवले आहेत पप्पांनी, त्यात आता घेऊन यायचे, त्यानंतर तयारीला सुरुवात करायची आहे. तर चला फिरत फिरत जाऊया वाड्याकडे, त्यानंतर घरी येऊ आणि नंतर पुढची कामं हळूहळू चालू करूया. आणि हा व्हिडिओ <clears throat> मला तर काय आज अपलोड करता येणार नाही, कारण आज आमच्याकडे रात्री कोकणात सगळीकडेच रात्रीची लग्न लागतात ना, तर हा व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला मिळेल.
उन्हाचा रखरखाट झाला आहे.
तुला काय काय टाकले की
हा हे उठलं बघ, त्यांना वाटलं सोडायला आलो की काय, आताच चरून आलं ना. आणून ठेवलेत रे असेच. हे बघ, त्या दिवशी मी आलो नाही ते कधी, हा मी गेलो बघ तेव्हा इथून तीळ काढले रे सुकट घालायला, मण्यार बाहेर पडली.
हा इथं याच्यात ना
बंद ठेवूया इथंच. कुड्याचे मेडके आता भेटतायत आपल्याला, कुड्याचे मेडके नंतर, कारण आता जंगलतोड वगैरे होते ना, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना मेडके वगैरे आता भेटत नाहीत कुड्याचे.
म्हणजे घे.
मग तर काही लोक म्हणजे बऱ्याच जणांनी यावर्षी ज्यांना मिळाले नाहीत ना त्यांनी मागच्या वर्षीचे व्यवस्थित ठेवलेले असतात, तेच वापरतात. त्याला पुसून वगैरे व्यवस्थित ठेवून नंतर पुन्हा ते कलर वगैरे करतात. ह्याच्यावरती कलर काम वगैरे कसं करतात ते बऱ्याच जणांना माहिती असेलच, ज्यांना माहिती त्यांना सांगतो, पुढे पाहाल तुम्ही. आता जे मेडके आहेत ना यांना सोलायला लागतं, ह्याच्यावरची साल काढून चारी बाजूने, आणि त्याच्यावरती हळद, कुंकू, अबीर ह्याचे ठिपके लावले जातात आणि त्याला सजवलं जातं. रानं सगळीकडे तुटत गेल्याच्यामुळे, कारण प्रत्येकजण आता शिवारा साफ करून लागवड वगैरे करतोय कोकणात. कोकणातील माणूस आपलं जे आपल्या जेवढी मालकीची जमीन आहे त्याची तोड करतोय, तोड करून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये तो काजू किंवा आंबा याची लागवड करतो. त्याच्यामुळे कुडे वगैरे आता आजूबाजूला दिसत नाहीत, जंगलात जावं लागतं भरपूर लांब, तेव्हा ते भेटत आहेत. आणि ते आता काही जणांना भेटत पण नाहीत. पूर्वीपासून चाललेल्या या रूढी परंपरा आहेत या कुड्याच्या मेडके वगैरे वापरण्याच्या. हल्ली मागच्या वर्षी मी एका ठिकाणी पाहिलं होतं की मेढे मेडके वगैरे आता भेटत नाहीत ना, त्याच्यामुळे आपले P U C P U C pipe आहे ना, त्या पाईपाचा पूर्ण स्ट्रक्चर बनवून तुळशी लग्नासाठी मांडव बनवला होता. मांडवच आहे तो पण एक प्रकारचा, म्हणजे हे, कारण अलीकडे आता भेटायचे बंद झाले तर सगळीकडे तेच हो चालू होणार आहे. ज्याला मिळेल तो घेऊन येईल, नाहीतर असेच करत राहणार. नाहीतर या वर्षीचे पुढच्या वर्षी पुन्हा ते जर चांगले राहिले ते पुढे वापरता येतील.
कलरची गरज नाही आता त्यांचं.
कलरची आवश्यकता नाही बोलतो.
कधी मारलेला होता काका? पहिल्या वर्षी ना? तीन वर्ष आले, दोन वर्ष आले ना?
हा, तीन वर्ष.
तीन वर्ष. हा,
तो चलता है वो
मग पहिल्या वर्षी तुम्ही वारीला गेला तेव्हा.
मग ते पहिल्याच वर्षी आणलं होता.
हा,
चलता है ना,
हा
चलता है ना वो कलर चलता है चलता है चलता है चलता है.
क्या
असाच मारलेला आहे रे.
इधर चलता है, ऐसा ही है, खड़ा है वो, चलता है किधर.
हा, ह्या आमचा दौड राय.
ए गाय बी आणि इकडे जरा घालते मी तोपर्यंत तुझे जातो. आमच्याकडे पण तिथे.
हे असे चौकोनीत असायला लागतात ते बघा.
ए माझ्या मेडकं पॉलिश करून देशील का जरा?
गेल्या वर्षीचे आहेत, गेल्या वर्षीचे आहेत.
हा, गेल्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षी.
त्याच्यात बागेवाडी त्यांना कोणतरी एकान ह्याचं स्ट्रक्चर उभं केलेलं आहे पाईपाचं, पूर्ण
हा, मग तेच करावं लागेल आता, तेच करावं लागेल.
पी you C पाईप खोलला का आपला लावला व्यवस्थित. पण ते याच्यामध्ये जॉईंट होतात ना, मापाचे करून घ्यायचे घ्यायचे.
हा,
आता आता याच्या पुढे कुठे कुठे भेटणार आहेत?
तसे प्लास्टिकचे पण भेटतील.
हां,
हे आपले पाईप आहेत ना, ते ह्याने गेल्या वर्षी पण घेणे.
ती ती त्याचे त्याचेच.
ते अल्प ते परसोबत वेल्डिंग करून घेणार आहे.
अशा बघा गोल होता, याचे चार बाजू केलेत. नंतर मग हा जो पांढरा भाग आहे ना, याच्यावरती कुंकू, हळद आणि अबिराचे टिपके लावले ना का ते सजून होतात. अशाच पद्धतीने हे सगळे तसेच बारीक सोलून घ्यायचे. युवराज लावतोय वाटतं, युवराज. दोन तीन दिवस झोप मिळाली नव्हती, त्याच्यामुळे चटईवर पडल्या पडल्या झोपून गेलो होतो. तोवर इकडे लग्नाचा मांडव उभा राहिलेला आहे. त्यांना जे टेकड्या वगैरे लावायच्या होत्या ना मेटक्यांना तासलेल्या, त्या लागून पूर्ण उभ्या झाल्या आहेत. पहा इकडे पप्पाने सगळं काम पूर्ण केलेलं आहे. हे बघा, पिंजर हळद, पिंजर हळद, अबीर याचे ठिपके लावलेले आहेत. काळ्याचा लाईटचा पोल आहे पहिल्यापासूनच, त्याच्यामुळे तो कटोडा पण छोटाच झाला. मांडव पूर्णपणे तयार झाला आहे. आता अजून पुढे त्याला फुलांचं तोरण वगैरे लावून बाकीचं काम पूर्ण करायचं आहे. काकांचा बाकी आहे अजून. पावणे सहा झालेत मित्रांनो आणि चाललो आहे आता मंदिरामध्ये. दरवर्षी सगळ्यात अगोदर गावदेवीचं मंदिर आहे ना, तिथे तुळशीचं लग्न होतं, त्याच्यानंतर वाडीत वगैरे होत असतात. प्रणयचे पप्पा दादा चालला आहे सोबत, बाकीचे गावकरी मंडळी पुढे आहेत. गावकरी मंडळी सगळे येत असतात. पहिल्यांदा तुळशीचं लग्न होतं मंदिरात, त्याच्यानंतर आमच्या इकडे सगळ्यांचे होत असतात. त्यासाठीच चाललो आहे आता मंदिरात. आणि बाकीचे पुढे गेलेत सगळे आणि आता आम्ही चाललो आहे. सगळेजण जमल्याच्या नंतर तुळशीच्या लग्नाला सुरुवात होईल. पुजारी वगैरे पण गेलेले आहेतच पुढे. हे इथे एक दुकान आहे, शाळेतल्या पोरांना खाऊ वगैरे मिळावं म्हणून. इथेच आपला बाजूला प्रदीप दादा आहे, त्यांनी इथे दुकान टाकलं आहे शाळेतल्या पोरांसाठी. शाळेतील पोरं इथे येऊन खाऊ वगैरे खात असतात. ती शाळा, पुढे मंदिर आहेत.
शाळा, पुढे भवानी मंदिर आणि पुढे समोरच दिसते ते गावदेवी मंदिर.
लांजात गेलो तर म्हणतो तिथे ते एक आहे म्हणतो, एवढे दिवस बाकी होते म्हणजे. अरे
कुठे जातं?
लवकर आले का?
इथे तयारी झालेली आहे पूर्ण आणि गावकरी मंडळी आलेले आहेत बरेचसे मंदिरात. किती वाजता आला आता?
आत्ता झालं.
लवकर गेलं. खाली पण जाणार आहे.
नाही, खाली नाही गेलेलं. अरे खाली काय, आत्ता लगेच पाच मिनिटं ह्या किती आत्ता आले, लगेच केलेलं पाच मिनिटं दहा मिनिटं लागले. हं?
ठेव ठेव, तिथे ठेव अर्धा.
मग कोकिला बार कोकिला बाहेर ते चिमणी बार आहे.
मध्ये मध्ये तिकडे अर्धा
हा, तेव्हाच भरतो, तेव्हाच भरतो आपण.
कोकिला आणि मोर. पोपटी आणि
जातो ना जेव्हा तेव्हा तिकडे काय
काय हल्ला दाखवतो मला तू.
कोण म्हणतो?
ते
काय म्हणतो? हलवून दाखवतो.
हलवू नको म्हणतो. अच्छा. हवाय.
केलं जाता ते पंढरपूर या पंढरपूर गाव आहे.
आता कळलं.
परवडत पण नाही.
काय तो काय का नाही तर नाही. हम्म? म्हणजे बघ.
काय पण आता फक्त तुळशीचीच पूजा करतो.
हो हो.
ओके.
हम्म.
गणपता पकडा. तुम्ही समोर उभं राहा पुजारी, तुम्ही समोर उभं राहा. हा नाना, हा चला
हा धरूया.
वाकून बघतील.
शुभमंगल. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी त्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जय समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शिवलग्न.
बोल ना.
मालाकार परस्परे करगळा गालो निगो पांगना गाती नाचती पाहती अवनिया एका जग जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोऱ्या शशंकानना पाचूचे पदकस्थळी स्मरमणी श्री देवकी नंदना शुभलग्न.
आवाज खूप दिला होता तुम्हाला देणार कोण होता? आणि सोडून गेलो.
मच्छा पासून चारिते नरहरी पर्यंत झाले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बोध
त्याचा वाईला सुद्धा होता.
कलंकी पुढे धावाश्वलग्न
सावधान.
मोठे तोंड कटी फणींद्र बरवा भारी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागुऱ्या
पाठवते
प्रेमे परा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुया सदा मंगल.
हा, पंढरपूरवाले लाईनीत उभे राहतात. मी गेलेलो होतो. रावा रावा.
हे पण पंढरपूरवालेच आहेत.
पंढरपूरच्या वारीला गेले होते ना, त्यांच्या पाय त्यांचे दर्शन घेत आहेत सगळे गावकरी मंडळी.
तुम्ही पण इकडे राहा.
गावदेवी म्हणजे गावाचं जे मंदिर आहे ना, तिथे झाल्याच्यानंतर आम्ही सगळेजण म्हणजे आमच्या वाडीचं जे मंदिर आहे, पुरातन मंदिर राईमध्ये, तिकडे जात असतो तुळशी लग्नासाठी. तर सगळे गुरु मंडळी येत आहेत आणि गावातील काही मंडळी येतील.
हा का त्याच तू ह्या ताट टाकला, पहिल्या महिलांना प्राधान्य.
आणि हे आपलं गावातील आई नवला देवीचं पुरातन मंदिर. इथेच आम्ही गुरवत असतो सगळे गावकरी मंडळी. काही जण येतात इकडे अजून तयारी करायची बाकी आहे, कारण वरतीच सगळे तयारी करत होते ना तिथे, त्यामुळे थोडासा इकडे उशीर होईल. मटेरियल सगळं आणून ठेवलेलं आहे.
थांब थांब, पाणी
आईचे दर्शन घेऊया.
बिंबक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कोण्यासी ने देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पणे शुभमंगल.
परस्परे करगला लोनिया अंगणा
घालोनी गोपांगना गाती नाचती पावगिया ऐका जगत जीवना सोन्याचे मनी ओविले भुजगुणी गोऱ्या शशी कानना वाचूते पदकस्थळी स्मरमिना श्री देवकी नंदना शुभलग्न.
उद्या वना मने ओविले भुजगुणे कानना नंदना शुमंगल
गा
गाती नाचती पादी या एक जग जीवन सोन्याचे मने ओविले भुजगुणे
सती पावगिया जीवना सोन्याचे गोऱ्या शशी कानना पातूचे पदकस्थळी स्मरमिना श्री
कानना उठे देवकी नंदना.
नंदना शुभलग्न.
हे भर भर रे पिशव्या भर, पिशव्या भर लवकर.
निवेद घे.
अरे ह्या फुगवमीत झालेत ना.
वेगळे
गुळाचा खडे बघतात.
पण देवालय गुळाचा खडे बघतात.
गुळ, हा गुळ पाहिजे. म्हणजे तो आवाज त्याचा साफ होतो.
यंदा सगळ्यांनी फुलगुले फुलगुले आणि हेच आहेत.
कापूर ठेवायला लागेल.
शुभ लग्न असं जोरात काय ते बोललं.
तुमची पिशवी आहे तिकडे.
फुलगुले पडले ना.